नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं पूर्णाजींची अवस्था पाहून सर्वांचा जीव कासावीस होत असतो. सर्वांनाच पूर्णाजींची खूप काळजी वाटत असते. आता सायली, अर्जुन, कल्पनाताई सर्वच जण पूर्णाजींना आवाज देऊ लागतात, त्यांना शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु पूर्णाजी मात्र बेशुद्ध असतात. कल्पनाताई आणि सायली पूर्णाजींच्या बाजूला बसून असतात. तर इकडे आता प्रतापराव म्हणू लागतात, पूर्णाई अगं उठ ना, काय झालंय तुला? तर त्यानंतर प्रतापराव सायलीला विचारतात, सायली पूर्णाईला नक्की काय झालंय? सायली म्हणते, बाबा काहीच माहीत नाही, अचानकच बोलता बोलता कोसळल्यात. तर आता कल्पनाताई पूर्णाजींना आवाज देऊन त्यांना उठवण्याचा प्रयत्न करत असतात. तर इकडे अर्जुन अश्विनला फोन करण्याचा प्रयत्न करतो, परंतु अश्विन काही फोन उचलत नसतो आणि पूर्णाजी काही शुद्धीवर येत नसतात. सर्वांनाच खूप काळजी वाटत असते. तर दुसरीकडे पोलीस स्टेशनला आता प्रियाला जेलमध्ये टाकलं जातं आणि त्याच कोठडीमध्ये आता साक्षीलासुद्धा आणलं जातं. आणि ज्यावेळी दोघेही एकमेकींच्या समोर येतात त्यावेळी त्या दोघींनाही धक्काच बसतो. तर साक्षी म्हणते, तू तू माझ्यासोबत राहणार आहेस? नाही नाही, मी तर तुझ्यासोबत राहूही शकत नाही. आणि म्हणूनच साक्षी कॉन्स्टेबल मॅडमना आवाज देत म्हणते, प्लीज कॉन्स्टेबल इथे या, मला या मुलीसोबत एक क्षणही राहायचं नाही. तर आता प्रिया म्हणते, एक मिनिट, मलासुद्धा तुझ्यासोबत राहायची हौस नाही आहे. तर साक्षी म्हणते, हे सगळं काही तुझ्यामुळे झालं आहे. तू कोर्टामध्ये जे काही बोलली आहेस ना त्याच्यामुळे मला ही शिक्षा भोगावी लागते. आज तुझ्यामुळे मला जेल झाली आहे, तुझ्यामुळे मला इथे सडावं लागतंय. तर प्रिया म्हणते, हो का, माझ्यामुळे माझ्यामुळे काहीही झालं नाही, हे सगळं काही तुझ्या कर्मांची फळं आहेत. आणि काय गं, तुला काय वाटतंय, मी बोलू नये असं तुझं म्हणणं? मग तुझ्या कर्माची शिक्षा मी भोगायची होती का? म्हणजे तू खून करायचा आणि मी जन्मठेप भोगायची? नाही, मी असं होऊच दिलं नसतं, कारण माझी स्वप्न तुझ्यामुळे उद्ध्वस्त झाली आहेत. माझ्या आयुष्यात मी जी काही स्वप्न पाहिली होती त्या सगळ्या स्वप्नांची राख रांगोळी झाली आहे आणि या सगळ्याला जबाबदार तू आहेस. तर साक्षी म्हणते, स्वप्न तुझी ही स्वप्न होती म्हणजे ही चांदीच्या भिंती, सोन्याचं छत आणि हा काय बिछाना, म्हणजे तुला आवडतच असेल ना? अगं तुला कळतंय का, ही तुझी स्वप्न होती का? असं म्हणत आता साक्षी प्रियावर आवाज चढवू लागते. साक्षीला खूप राग आलेला असतो, तर प्रियालाही साक्षीचा खूप राग येत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं कल्पनाताई पूर्णाजींच्या डोळ्यावर पाणी मारतात, त्यांना शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करतात, परंतु काही केल्या पूर्णाजींना शुद्ध येत नसते. आता कल्पनाताई सायलीला विचारतात, सायली अगं तू पूर्णाईला काही बोलली आहेस का? सायली म्हणते, नाही हो आई, मी काहीच बोलली नाही आहे. खरं तर पूर्णाजींना माहीतही नव्हतं की मी खोलीत आले आहे. त्यांना असंच वाटत होतं की तुम्ही आला आहात आणि तुमच्यासमोरच त्या आपलं मन मोकळं करत होत्या आणि अचानकच त्या चक्कर येऊन खाली कोसळणार, त्यावेळी मी त्यांना सावरलं.
तर आता प्रतापराव कल्पनाताईंना म्हणतात, कल्पना अगं तू काय प्रश्न विचारतेस? अर्जुन, अरे अश्विनला फोन करून बघ ना. अर्जुन म्हणतो, मी त्याला किती वेळ फोन ट्राय करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु तो फोनही उचलत नाहीये. प्रतापराव म्हणतात, कुठे गेला असेल हा मुलगा, अजूनही तिथेच असेल का प्रतिमाच्या घरी? तर अर्जुन म्हणतो, नाही डॅड, तो घरी आला होता आणि त्यानंतर तो कुठे गेला मला खरंच काही माहीत नाही. तर अस्मिता म्हणते, राहू देत, तू एक काम कर अर्जुन, तू देशपांडे डॉक्टरांना फोन कर, ते नक्कीच येतील. असं म्हणत आता अर्जुनने देशपांडे डॉक्टरांना फोन केलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं इथे जेलमध्ये मात्र दोघींचीही चांगलीच जुंपलेली असते, एकमेकींवर आरोप प्रत्यारोप चालूच असतात. तर आता प्रिया म्हणते, मी मी साक्ष बदलली आणि मी तुझं भांडं फोडलंय का? अगं खरी साक्ष तर तू बदलली आहेस, तुला काय गरज होती तिथे आल्यानंतर सांगायची मी वात्सल्य आश्रमात गेले होते, माझी पर्स राहिली, माझा मोबाईल राहिला, तो घेण्यासाठी मी गेले, हे सांगायची काही गरज होती का? तर साक्षी म्हणते, अगं मूर्ख मुली, तिथे माझं मोबाईल लोकेशन सापडलं होतं आणि म्हणूनच मला या थापा माराव्या लागल्यात, तुला कळतंय का? तूच मोठ्या मोठ्या थापा मारत होतीस ना की ॲडव्होकेट दामिनी देशमुख तुला अडकवेल, अगं तू मला अडकवलंयस, एवढी मूर्ख आहेस तू. असं म्हणत साक्षी आता प्रियावर आरोप प्रत्यारोप करत असते. तर प्रिया म्हणते, हो मी मूर्खच आहे आणि म्हणूनच तुमच्यासारख्या माणसांच्या नादी लागली, तुमची सर्व प्लॅन मी ऐकत राहिली आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे वागत राहिली, नाहीतर माझ्यावर ही वेळ आलीच नसती. तू एक बिनडोक आणि तुझा तो गुंड बाप, ह्या दोघांनी मिळून माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे. आता मात्र साक्षीचा राग अनावर होतो आणि साक्षी प्रियावर हात उचलते, परंतु त्याचवेळी तिथे अश्विन येतो आणि म्हणतो, तन्वी. आता मात्र साक्षी शांतच होते. तर आता अश्विन तिथे आलेला पाहून प्रियाला धक्काच बसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अर्जुनने फोन केल्याप्रमाणे डॉक्टर देशपांडे आता घरी आलेले असतात. डॉक्टर देशपांडे पूर्णाजींना चेक करतात आणि त्यानंतर म्हणू लागतात, अन्नपूर्णा मॅडमचा बी पी खूप हाय झाला आहे आणि म्हणूनच त्या बेशुद्ध आहेत. थोड्या वेळाने त्यांना शुद्ध येईल, परंतु काही काळ जाईल, पण काळजी करण्यासारखं काहीच नाही आहे, काळजी करू नका. परंतु मी जे काही मेडिसिन देत आहे ती त्यांना वेळेवर द्या आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना कुठल्याही गोष्टीचा त्रास होणार नाही याची काळजीही घ्या आणि त्यांची काही पथ्य तुम्हाला पाळावी लागतील तीही अगदी नियमित करा. असं म्हणत देशपांडे मॅडम काही औषधं लिहून देतात आणि अर्जुनला म्हणू लागतात, ही औषधं आहेत ती त्यांना वेळेतच द्या. तर अर्जुन म्हणतो, हो काहीच हरकत नाही. तर देशपांडे मॅडम म्हणू लागतात, काळजी करायचं काही कारण नाही, परंतु गरज वाटली तर मला नक्कीच बोलवा. असं म्हणत देशपांडे मॅडम तिथून निघून जातात. सर्वजण पूर्णाजींच्या बाजूला असतात, सर्वांनाच पूर्णाजींची काळजी वाटत असते. तर दुसरीकडे अश्विन प्रियाची ती अवस्था पाहत म्हणू लागतो, तन्वी अगं हे काय होऊन बसलंय, माझा तर या गोष्टीवर विश्वासही बसत नाहीये. आता प्रियाच्या लक्षात येतं की हा अजूनही माझ्या प्रेमात तितकाच बुडालेला आहे. प्रिया मनाशीच म्हणते, सुभेदारांच्या सगळ्यांनीच माझं थोबाड रंगवलंय, परंतु हा अजूनही मुखवटा तसाच आहे. याला तरी अजून असं वाटतंय की मी निर्दोष आहे. मग ह्याच मुखवट्याचा आता मला वापर करावा लागेल. हाच या सगळ्यातून मला बाहेर काढू शकतो. हुकमी एक्का अजूनही माझ्या हातात आहे. आता यालाही असंच पटवून द्यावं लागेल की माझी काहीच चूक नाही, हा अजूनही माझ्या प्रेमात तितकाच बुडालेला आहे. असं म्हणत आता ती अश्विनला या सगळ्यामध्ये आपल्या बाजूने वळवून घेण्याचा प्रयत्न करायचा ठरवते. तर दुसरीकडे अश्विन आता प्रियाला विचारतो, तन्वी कशी आहेस ग तू? तर आता प्रिया ही रडण्याचं नाटक करते आणि अश्विनकडे येत म्हणते, अश्विन मी ठीक नाही आहे रे, मला या सगळ्यामध्ये गुदमरल्यासारखं वाटतंय. अश्विन तुझा माझ्यावर विश्वास आहे ना रे? हे मी काहीही केलं नाही आहे, मी निर्दोष आहे, परंतु तुझ्या भावाने या सगळ्यामध्ये मला अडकवलं आहे. तुझी फॅमिली कोणीच मला समजून घ्यायला तयार नाही आहे अश्विन. आता मात्र हे सगळं ड्रामा पाहून साक्षीला हसू येतं. साक्षीला चांगलंच माहीत असतं हा सगळा प्रियाचा ड्रामा चालू आहे. तर अश्विन म्हणतो, तन्वी शांत हो, तुला मी काहीही होऊ देणार नाही. तर प्रिया म्हणते, अश्विन कशी शांत होऊ सांगणार आहे, आपल्याच घरच्यांनी माझा विश्वासघात केला आहे, माझ्यावर कोणीही विश्वास ठेवला नाही आहे. अश्विन खरंच मी निर्दोष आहे रे. अश्विन म्हणतो की हो, मला माहीत आहे तू निर्दोष आहेस आणि म्हणूनच मी तुझ्यासोबत कायम आहे. मी वरच्या कोर्टात अपील करेन, परंतु तुला इथे जास्त वेळ राहू देणार नाही. प्रिया म्हणते, खरंच अश्विन? अश्विन म्हणतो की हो, तुझा विश्वास आहे ना माझ्यावर, मग का काळजी करतेस, नको काळजी करूस आणि मी तुला लवकरात लवकर इथून घेऊन जाईन, मी आहे तुझ्यासोबत आणि कायम असणार. असं म्हणत अश्विनने अगदी प्रियावर डोळे झाकून विश्वास ठेवलेला असतो आणि प्रिया मात्र अश्विनचा विश्वासघात करत असते. प्रिया म्हणू लागते, अश्विन लवकरात लवकर मला इथून बाहेर काढ, मला तुझ्यासोबत राहायचं आहे, मला इथे नाही राहायचं आहे अश्विन. असं म्हणत प्रिया खोटं नाटक करत असते. आता अश्विन तिची अश्रू पुसत असतो, तिचं सांत्वन करत असतो आणि तिला आधार देत असतो. परंतु ही नाटकी प्रिया आता या सगळ्यामध्ये अश्विनचंही आयुष्य उद्ध्वस्त करत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, कल्पनाताई म्हणू लागतात, संकटं आली की एकामागून एक येतात, मग काही पिच्छा सोडतच नाहीत. तर सायली म्हणते, नाही आई, अहो असं काही नाही आहे, आता डॉक्टर म्हणालेत ना की काही काळजी करायचं कारण नाही आहे. मग तर प्रतापराव म्हणतात, हो गं सायली, परंतु जोपर्यंत पूर्णाई शुद्धीवर येत नाही तोपर्यंत कोणाचाच डोळ्याला डोळाही लागणार नाही. सायली म्हणते, नाही बाबा, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही एक काम करता का, तुम्ही सर्वच जण आपल्या रूममध्ये जा आणि आराम करा. तर प्रतापराव म्हणतात, अगं सायली. सायली म्हणते, हो मी इथे आहे ना, मी पूर्णाजींसोबत थांबेन, कारण दिवसभर सगळ्यांचीच खूप दगदग झाली आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी जाऊन आराम करा, मी आहे इथे.
आणि अजिबातच काळजी करू नका. पूर्णाजी शुद्धीवर आली की मी तुम्हा सगळ्यांनाच कळवेन. परंतु प्रतापरावांचा तिथून काही पाय हलत नसतो. अस्मिता म्हणू लागते, डॅड काळजी करू नका, आता सायली बोलतेच आहे ना, मग आपण जाऊयात. आपण सर्वजण पूर्णाजींसोबत आहोतच, परंतु आता ती राहते ना, मग राहू देत. असं म्हणत आता सर्वच जण तिथून निघून जातात. सायली मात्र पूर्णाजींच्या उशापाशीच बसून असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता महिपत शिकरे साक्षीला भेटण्यासाठी पोलीस स्टेशनला आलेले असतात. कोणाचीही परवानगी न घेता महिपत शिकरे साक्षीला भेटण्यासाठी जात असतात आणि त्याचवेळी एक कॉन्स्टेबल आवाज देत म्हणतात, अहो कुठे निघालात? तर महिपत शिकरे म्हणतात, माझ्या लेकीला भेटायला. तर ते कॉन्स्टेबल महिपत शिकरेंना विचारतात, तुम्ही परवानगी आणली आहे का? परवानगीशिवाय तुम्ही भेटू शकत नाही. महिपत शिकरे म्हणतात, मला अडवण्याची कोणाच्या बापाची भिशाद आहे, मी माझ्या मुलीला कधीही भेटू शकतो. तर कॉन्स्टेबल म्हणू लागतात, परंतु त्यासाठी परवानगीची गरज लागते. महिपत शिकरे खूप चिडलेले असतात आणि त्याचवेळी महिपत शिकरेंचा माणूस म्हणजेच कॉन्स्टेबल शिवडे त्या ठिकाणी येतात आणि म्हणतात, एक मिनिट एक मिनिट महिपत सर, तुम्हाला भेटायचं आहे ना तुमच्या मुलीला? असं म्हणत आता ते महिपत शिकरेंना साक्षीकडे घेऊन जातात. साक्षी मात्र जेलमध्ये शांत बसलेली असते, पण ज्यावेळी महिपत शिकरेंना इन्स्पेक्टर शिवडे लॉक खोलून देतात आणि ज्यावेळी महिपत शिकरे जेलच्या आतमध्ये जातात त्यावेळी साक्षीचे अश्रू अनावर होतात. साक्षी महिपत शिकरेंना बिलगते, मिठी मारते आणि म्हणू लागते, अण्णा मला लवकरात लवकर इथून सोडा, अण्णा मला इथे नाही राहायचं आहे, अण्णा तुम्हाला कळतंय का? अहो चौदा वर्ष, अहो चौदा वर्ष जर मी इथे राहिली तर मी संपून जाईन अण्णा, मला नाही माझं आयुष्य असं खराब करायचं आहे, अण्णा मला वाचवा ना तुम्ही, तुम्ही म्हणाला होता ना की ह्या सगळ्यातून तुम्ही मला वाचवाल, काय होणार आहे अण्णा सांगा ना. अहो ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांना सांगा ना वरच्या कोर्टामध्ये अपील करा, त्या करणार आहेत ना वरच्या कोर्टात अपील, मला लवकरात लवकर सोडा इथून. परंतु त्याचवेळी महिपत शिकरे म्हणू लागतात, नाही, दामिनीबाईने केस सोडली आहे. आता हे ऐकल्यानंतर साक्षीला धक्काच बसतो. साक्षी म्हणते, काय म्हणजे आता माझी इथून सुटकाच होणार नाही आहे का? अण्णा तुम्ही म्हणाला होता की माझी सुटका होईल आणि आता तर तुम्ही असं म्हणत आहात. आणि त्याचवेळी साक्षीचा लक्ष प्रियाकडे जातो. आता प्रिया गालातल्या गालात हसत असते आणि हे ज्यावेळी दृश्य महिपत शिकरे पाहतात त्यावेळी मात्र महिपत शिकरेंचा राग अनावर होतो. महिपत शिकरे प्रियाकडे जातात आणि विचारतात, काय झालं, गालातल्या गालात हसू येतंय? आता मात्र महिपत शिकरेंचा मोर्चा प्रियाकडे वळालेला असतो आणि ज्यावेळी प्रिया हे पाहते त्यावेळी प्रियाला धक्काच बसतो. आता महिपत शिकरे कुठलाही विचार न करता प्रियाची नरडीच दाबतात आणि म्हणतात, काय गालातल्या गालात हसू येते, बघ माझ्याकडे आणि हसून दाखव. आता मात्र प्रियाला श्वास घेणंही कठीण झालेलं असतं. प्रिया स्वतःची सोडवणूक करण्याचा प्रयत्न करत असते, स्वतःची सुटका करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु काहीही केल्या महिपत शिकरेंच्या हातून काही प्रियाची सुटका होत नसते. महिपत शिकरे तिला जाब विचारत म्हणतात, काय म्हणालीस तू कोर्टात, काय बोललीस सांग ना, की खून माझ्या लेकीने साक्षीने केला, तिने गोळी झाडली, मग आता हे पुन्हा एकदा माझ्यासमोर बोल बघू, बोल.
बोल ना की साक्षीने गोळी झाडली, हिंमत आहे तुझ्यात? आता मात्र प्रिया पूर्णपणे घाबरून गेलेली असते, कारण आता महिपत शिखरे फक्त तिला स्वर्गात पाठवायचे बाकी असतात. महिपत शिखरे तिला असं ढकलून देतात की ती पूर्णपणे बिथरून गेलेली असते, ती जमिनीवरच कोसळते. तर महिपत शिखरे विचारतात, काय झालं, आता नाही येत आहे का गालातल्या गालात हसू? हस ना, हसून दाखव बघू. प्रिया मात्र पूर्णपणे घामाघूम झालेली असते. प्रिया पूर्णपणे घाबरूनही गेलेली असते. महिपत शिखरे प्रियाच्या समोर बसतात आणि म्हणतात, हस, आता हसून दाखव ना, मला तुझं हसणं पाहायचं आहे, कशी हसतेस गालातल्या गालात. प्रिया पूर्णपणे घाबरलेली असते, म्हणते नाही नाही, खरंच माझी चूक झाली. प्रिया मात्र एवढी घाबरलेली असते की तिला काय करावं काहीच कळत नाही. महिपत शिखरे म्हणतात, सुटली आहेस, एक गोष्ट लक्षात ठेव, सुटली आहेस फक्त माझ्या हातून, कारण तू जर बाहेर असतीस तर मी तुला केव्हाच संपवलं असतं. आज जेलमध्ये आहेस म्हणून चार दिवस जगशील, परंतु ज्या दिवशी तू बाहेर येशील त्या दिवशी तू श्वास घेण्या अगोदरच मी तुझा श्वास बंद करणार आहे. मी माझ्या साक्षीला सोडवणारच आहे, परंतु या सगळ्यातून तुझीही सुटका व्हावी यासाठी देवाकडे प्रार्थना करेन, कारण तुझा जीव घेण्यासाठी माझे हात आसुसले आहेत आणि मी तुझा जीव नक्कीच घेणार. आता मात्र प्रिया पूर्णपणे घाबरून गेलेली असते. महिपत शिखरे म्हणतात, बोल, हसून दाखव, अगं दाखव ना हसून. परंतु घाबरलेली प्रिया आता तोंडावर पदर घेते आणि गुपचूप बसून असते. चांगलीच घाबरलेली असते आणि चांगलीच घामाघूम झालेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं रविराज सरांना काही झोप लागत नसते. रविराज सरांना जुने क्षण आठवत असतात. ज्यावेळी महिपत शिखरे आलेले असतात त्यावेळी म्हणालेले असतात, मी महिपत शिखरे, काय मग प्रतिमा वहिनीची तब्येत कशी आहे? तर आता मात्र रविराज सर विचारतात, तुम्हाला माझ्या पत्नीचं नाव कसं माहीत? त्यावेळी प्रिया म्हणते, बाबा मी एकदाच त्यांना भेटले होते, म्हणजे ज्यावेळी ते खूप मोठी ऑफर घेऊन वात्सल्य आश्रमात आले होते त्यावेळी मी त्यांना भेटले होते आणि त्यावेळीच मी त्यांना सांगितलं, अशी प्रियाने चांगलीच थाप मारलेली असते. तर दुसरीकडे रविराज सरांना आठवतं ते म्हणजे अर्जुनने सर्वांसमोर सिद्ध केलेलं असतं की प्रियानेच हे डिवोर्स पेपर मागवले आहेत आणि म्हणूनच ॲडव्होकेट साने यांना कॉल करून आता अर्जुनने जे काही घडलेलं आहे ते सगळ्यांसमोरच आणलेलं असतं. प्रियाने आपल्या वडिलांच्या पदाचा वापर करून स्वतःची सुटका करून घेत अर्जुनला या सगळ्यामध्ये अडकवण्याचाही प्रयत्न केलेला असतो. हे सर्व त्यांना आठवतं. तर ज्यावेळी अर्जुनने तिची उलट तपासणी घेतलेली असते त्यावेळी घाबरलेली प्रिया अर्जुनला म्हणालेली असते, मी कुठल्याही प्रश्नांची उत्तरं द्यायला बांधील नाही. डॉक्टरांच्या समोरच हे सर्व प्रश्न विचारले जातात आणि त्यावेळी डॉक्टरांनीसुद्धा प्रियाचं वागणं ओळखलेलं असतं आणि ते रविराज सरांना म्हणालेले असतात की तुमच्या मुलीला कुठल्याही प्रकारचा आजार नाही, मानसिक त्रास नाही आहे, खरं तर त्या कोऑपरेट करायलाच तयार नाही आहेत. आणि त्याचवेळी रविराज सरांच्या लक्षात येतं की प्रियाचा खोटेपणा हा इतका वाढत गेला होता की त्याला कुठेच सीमारेषाही राहिलेली नसते. आणि म्हणूनच रविराज सर लगेच एक फोन करतात आणि म्हणू लागतात, मी जे डॉक्युमेंट सांगितले आहेत ते तयार झाले आहेत ना? नाही नाही, मला काही करून ते सर्व डॉक्युमेंट उद्याच हवे आहेत आणि अर्जंटमध्ये हवे आहेत, त्यामुळे लवकरात लवकर तयार करा. आता हे बोलणं प्रतिमा आत्यांनी ऐकलेलं असतं. प्रतिमा आत्या म्हणू लागतात, काय हो, कोणाचा फोन होता आणि एवढ्या रात्री तुम्ही कोणाला फोन केला होता आणि कशाबद्दल बोलत होता? रविराज सर म्हणतात, कळेल, लवकरच कळेल, काही काळजी करू नकोस. असं म्हणत रविराज सर प्रतिमा आत्यांना काही सांगत नसतात. प्रतिमा आत्या म्हणतात, अहो नक्की काय झालंय सांगा ना, तुम्ही मला का नाही सांगत आहात? प्रतिमा आत्या विचारण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु त्यांना त्रास होऊ नये म्हणून रविराज सर प्रतिमा आत्यांना काहीच सांगत नाहीत. प्रतिमा आत्यांना म्हणू लागतात, खरंच माझ्या एवढा दुर्दैवी बाप कोणीही नसेल. मी खरंच दुर्दैवी आहे की एका माझ्या लेकीनेच माझी फसवणूक केली आहे. मी जिच्यावर जीवापाड प्रेम केलं, कित्येक वर्षानंतर ती मला मिळाली आणि म्हणूनच मी माझा जीव ओवाळून टाकायलाही तयार होतो. आणि त्याच लेकीने शेवटी विश्वासघात केला. साक्षी शिखरेसारख्या माणसांना तिने मदत केली आहे. रविराज सरांना या सगळ्याचा खूप त्रास होत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सायली मात्र रात्रभर पूर्णाजींच्या उशाशीच झोपून असते. तर आता त्याचवेळी अर्जुन सायली आणि आपल्यासाठी कॉफी घेऊन येत म्हणतो, बायको कॉफी. सायली म्हणते, किती वाजलेत? अर्जुन म्हणतो, आठ. आता मात्र सायलीला धक्काच बसतो. सायली म्हणते, आठ? अहो मला कळालंच नाही एवढे कधी वाजलेत. घरातील सगळी कामं खोळंबली असतील, बाबांचा योगाही झाला असेल, आईंना कॉफी द्यायची आहे, अस्मिता ताईंची वेलची कॉफी बनवायची आहे आणि मला तर माहीतच नाही किती वाजलेत. नाही नाही असं म्हणत आता सायली अर्जुनशी काही न बोलता स्वयंपाकघरामध्ये निघून जाते. तर अर्जुनही तिच्या मागे मागे किचनमध्ये येतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता किल्लेदारांच्या घरी सर्वजण नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात. तर आता सुमन काकू म्हणू लागतात, वहिनी आज नाश्त्यासाठी काय बनवू, थालीपीठ बनवू का, म्हणजे लवकर होतील. तर आता प्रतिमा आत्या म्हणू लागतात, नाही नको, मी सर्वांसाठी उपमा बनवलाच आहे. तर आता हे ऐकल्यानंतर सुमन काकूंना धक्काच बसतो. सुमन काकू म्हणतात, काय वहिनी तुमचा उपमाही बनवून झाला, म्हणजे मी एवढा वेळ भावासोबत बोलत होते, सॉरी ह्या वहिनी. तर प्रतिमा आत्या म्हणू लागतात, काहीच हरकत नाही ग, ठीक आहे. तर त्यानंतर प्रतिमा आत्या रविराज सरांना सावरतात आणि त्यांना नाश्ता करायला सांगतात. आणि त्याचवेळी रविराज सरांनी जे डॉक्युमेंट मागवलेले असतात ते डॉक्युमेंट घेऊन एक कलीग घरी आलेले असतात आणि विचारतात, रविराज सर? रविराज सर म्हणतात, हो आलोच. असं म्हणत ते त्यांच्याकडे जातात. तर ते कलिग्स म्हणू लागतात, आमच्या सरांनी तुमचे डॉक्युमेंट पाठवून दिले आहेत. रविराज सर म्हणतात, thank you so much. तर त्यानंतर रविराज सर ते डॉक्युमेंट चेक करत असतात. तर नागराज विचारतो, दादा काही महत्त्वाचं आहे का?
तर आता रविराज सर म्हणतात की हो, माझ्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तो निर्णय घेऊन मी खूप मोठी चूक केली होती, त्या निर्णयात मी बदल केला आहे. आता मात्र नागराजला काहीच कळत नसतं. नागराज विचारतो, दादा तू कशाबद्दल बोलत आहेस? रविराज सर म्हणतात एन ओ सी. आता हे ऐकल्यानंतर नागराज विचारतो, N O C? Raviraj sir म्हणतात की हो, एका वकिलाला जर ती केस सोडायची असेल आणि दुसऱ्या वकिलांजवळ द्यायची असेल तर त्यासाठी पहिल्या वकिलाची एन ओ सी खूप महत्त्वाची असते आणि हीच एन ओ सी आहे जी एन ओ सी यासाठी आहे की मी तन्वीची केस सोडत आहे. आता हे ऐकल्यानंतर नागराजच्या पायाखालची जमीनच सरकते. तर इथे प्रतिमा आत्या आणि सुमन काकूंनाही धक्का बसतो. रविराज सरांनी आपल्याच मुलीची केस सोडलेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सायली धावत पळत किचनमध्ये आलेली असते आणि तिचं एकच चालू असतं की कुठल्या कामापासून सुरुवात करू, कारण अगोदरच उशीर झाला आहे उठायला, त्यात माझी भरमसाठ कामं आहेत ती कधी पूर्ण होणार आहेत. आईंसाठी कॉफी बनवायची आहे, अस्मिताताईंसाठी एक्स्ट्रा वेलची घातलेली कॉफी बनवायची आहे, झाडांना पाणी घालायचं आहे, नाही नाही कामांना सुरुवात करावीच लागेल. तर त्याचवेळी अर्जुन येतो आणि म्हणतो एक मिनिट. आता अर्जुन शांतपणे सायलीला खुर्चीवर बसवतो. सायली म्हणते, अहो काय चाललंय तुमचं, तुम्हाला कळतंय का माझी कामं राहिली आहेत आणि मला आजच नेमकं उठायला उशीर व्हायला हवा होता. एकतर पूर्णाजींची तब्येत ठीक नाही आहे आणि त्यात मी उशिरा उठले, मग कशी कामं आवरतील? अर्जुन म्हणतो शांत राहशील का जरा, पूर्णाजींची काळजी करू नकोस, आता पूर्णाजीची तब्येत अगदी ठीक आहे आणि घरची कामंही होतच राहतील, कोणी तुला काही बोलणार नाही आहे, तू एवढी घाई का करतेस? अगं तुला झोप लागली कारण काल दिवसभर आणि खूप उशिरापर्यंत तू जागी होतीस, तू झोपलीही नव्हतीस आणि म्हणूनच तुला झोप लागली. या धावपळीत थोडीशी झोप लागते, त्यासाठी स्वतःला असं अपराधी वाटून घेण्याची काहीच गरज नाही आहे. सायली म्हणते हो अहो पण कामं किती आहेत? अर्जुन म्हणतो की हो कामंही होणारच आहेत, परंतु तू जरा शांत बसशील का? असं म्हणत आता अर्जुन सायलीला शांत करतो. अर्जुन पुढे म्हणू लागतो, मला माहीत आहे तुझ्यासमोर कामांचा डोंगर हा नेहमीच असतो, परंतु ऐकतेस का तू? अगं आपण केस जिंकलो आहोत आणि त्याचं सेलिब्रेशनही केलं नाही आहे आपण. सायली म्हणते जोपर्यंत माझ्या घरचं वातावरण ठीक होत नाही, सगळ्यांचे चेहरे खूप चांगल्या पद्धतीने मला पाहता येत नाहीत, सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद पाहत नाही, तोपर्यंत मी सेलिब्रेशन नाही करू शकत आणि हा विचारही माझ्या मनात येणार नाही. अर्जुन म्हणतो काय म्हणजे तू सगळ्यांसाठी तुझा आनंद साजराही करणार नाही आहेस का? सायली म्हणते नाही, मला माझ्या कुटुंबापेक्षा काही महत्त्वाचं नाही. अर्जुन म्हणतो वा, म्हणजे खरंच हे सुभेदार पन्ना आहेच तसे, खरं तर यांना असंच हवं. तन्वीला डोक्यावर बसून ठेवलं ना आणि म्हणूनच हे सगळं काही घडलं आहे. सायली म्हणते काय म्हणालात? अहो मी येण्या अगोदरपासून हे कुटुंब तुमचं आहे आणि तरीसुद्धा तुम्ही असं म्हणताय की यांना असंच पाहिजे. खबरदार, माझ्या कुटुंबाला काही बोललात तर मी ते खपवून घेणार नाही आणि याद राखा यापुढे माझ्या कुटुंबाबद्दल एक शब्दही मी ऐकून घेणार नाही. तर आता अर्जुन हसतो. तर सायली म्हणते म्हणजे तुम्ही माझी चेष्टा करताय का?
अर्जुन हसतच सायलीला म्हणतो की हो, मी तुझी चेष्टाच केली. कशी असशील ना गं तू, कितीही काही झालं तरी तुला कुटुंबाची काळजी असते, म्हणजे कुटुंबाच्या बाबतीत तू अशी एकदम इमोशनल असतेस आणि एरवी विरोधकांच्या बाबतीत किंवा तुझ्यावर जर कोणी वार केला तर तेव्हा मात्र अशी खंबीरपणे असतेस. सायली म्हणते की हो, माझ्या कुटुंबाला कोणीही काही बोललेलं मी खपवून घेणार नाही. तर सायली अर्जुनला म्हणते तुम्हीही अगदी तसेच आहात, एरवी सगळ्या बाबतीत तुम्ही प्रॅक्टिकल असता, प्रत्येक गोष्टीमध्ये प्रॅक्टिकल, पण ज्यावेळी कुटुंबाचा प्रश्न येतो त्यावेळी मात्र तुमची हळवी बाजू दिसून येते, कारण तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या बाबतीत मात्र खूप हळवे आहात आणि इतर गोष्टींमध्ये प्रॅक्टिकल. तर अर्जुन म्हणतो म्हणूनच तर आपली जोडी जमते. आणि म्हणूनच या अफलातून जोडीला चैतन्य काय म्हणतो माहीतच असेल ना, हॅशटॅग साजू. तर आता सायली आणि अर्जुन हसू लागतात. अर्जुन म्हणतो बघा आपल्या या बोलण्यामध्ये चहा तर थंडच झाला, थांब मी चहा गरम करून घेऊन येतो. तर सायली म्हणते नाही नको, त्याची काहीच गरज नाही. असं म्हणत आता सायली अर्जुनची कॉफी आणि आपली चहा मिक्स करते आणि एक कप अर्जुनला देत म्हणते हे घ्या स्पेशल मारामारी. आता अर्जुन आणि सायली चहा आणि कॉफी मिक्स करून पित असतात आणि त्यामध्ये त्यांच्या प्रेमाचा गोडवा उतरलेला असतो आणि म्हणूनच दोघेही खूप खुश असतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की श्रावण सोमवार निमित्त आता सुभेदारांच्या घरी पूजा असते. आता पूजा संपन्न झाल्यानंतर महाआरती चालू असते आणि आरती चालू असतानाच मध्येच अचानक दरवाजाचा काच फुटल्याचा आवाज येतो आणि म्हणूनच सायली धावत पळत जाऊन पाहते तर एक कागदाचा बोळा पडलेला असतो. सायली म्हणते या कागदामध्ये दगड आहे असंच वाटत आहे, पण हा कोणी मारला असेल. सायली ज्यावेळी तो कागद ओपन करून पाहते त्यावेळी त्यामध्ये लिहिलेलं असतं अर्जुन आता वेळ तुझा जीव घेण्याची. आता हे वाचल्यानंतर सायलीला धक्काच बसतो. सायलीच्या पायाखालची जमीनच सरकते. आता कोणामुळे नक्की अर्जुनच्या जीवाला धोका आहे आणि आता या सगळ्यातून सायली अर्जुनला कशा प्रकारे वाचवेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा आजचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हो, आजचा हा रिव्ह्यू तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.